नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या चिरकुट युद्धामध्ये आपण पाकिस्तानला पाणी पाजलं, प्रचंड पाकिस्तानचं नुकसान झालंय आणि भारताचं किंचितही नुकसान झालेलं नाही. तोंड लपवायला सुद्धा पाकिस्तानचे राज्यकर्ते आणि पाकिस्तानचे सेनाधिकारी यांना जागा नाहीये. सगळ्या जगामध्ये पाकिस्तानची आणि पाकिस्तान बरोबर अमेरिका, चीन आणि तुर्की जे पाकिस्तानला मदत करतात, हत्यारं देतात, त्यांची सुद्धा छिथू झालेली आहे. आणि पाकिस्तानचा सरसेनापती असीम मुनीर याने अक्षरशः आपल्या सगळ्या मदतगारांचं आणि पाठीराख्यांचं नाक कापलंय. आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा सगळे पाकिस्तानातले लोक, पत्रकार सुद्धा आता मुनीरच्या नावाने शंख करतायत, ठणाणा बोंबा ठोकतायत. आणि अशा वेळेला एक बातमी येते, ती लोकांना म्हणजे चक्रावून टाकणारी. अगदी पाकिस्तानी सुद्धा सगळा अल्लाह इस्लाम विसरून मुनीरला शिव्या घालतायत. आणि त्याचं कारण काय आहे, तर युद्ध हरला म्हणून ज्याला डोंगरावर लाथ मारून हाकलून द्यावं असं पाकिस्तानी जनतेला वाटतंय, पत्रकारांना वाटतंय. त्याला पाकिस्तानच्या सरकारने लष्कराचा सर्वोच्च असा अपूर्व सन्मान बहाल केलेला आहे. तो सरसेनापती होता, जनरल आहे, पण त्याला आता फील्ड मार्शल असं हुद्दा देऊन त्याचा सन्मान करण्यात आलेला आहे. अर्थात पाकिस्तानचा हा दुसरा फील्ड मार्शल आहे, कारण यापूर्वी अशाच प्रकारे युद्ध हरल्यानंतर किंवा युद्ध होण्यापूर्वीच नाकाम ठरलेला माणूस अयूब खान याने सुद्धा स्वतःच स्वतःला फील्ड मार्शल हा हुद्दा आणि पदवी बहाल करून घेतली होती. त्यानंतर आता जवळजवळ 6 दशकांनी असीम मुनीर याला ही पदवी मिळालेली आहे किंवा हुद्दा मिळालेला आहे. आणि अयूब खान हा मी शाळकरी वयामध्ये बातम्यांमधून वाचलेला पाकिस्तानचा सेनापती आणि लष्करशाह होता, ज्याने पाकिस्तानात पहिल्यांदा लष्करशाही आणली आणि पाकिस्तानातलं लोकशाही तंत्र संपवून टाकलं. तो आपल्या अपयशानंतर फील्ड मार्शल होऊन शेवटी बाजूला झाला.
त्यानंतर हा दुसरा फील्ड मार्शल आहे. फील्ड मार्शल ही पदवी किंवा हुद्दा हा शोभेचा असतो, शोभेचा असतो. आपल्याकडे सुद्धा एकमेव फील्ड मार्शल झालेले आहेत आणि ते आहेत सॅम माणेकशा, ज्यांनी 1971 मध्ये भारतीय सेनेचं नेतृत्व केलं होतं. पाकिस्तानचे दोन तुकडे पाडले होते. पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश करणं आणि उरलेल्या पाकिस्तानच्या नाकी दम आणणं, त्यांचा 15,000 किलोमीटरचा प्रदेश भारताच्या कब्जात आणणं, पाकिस्तानची तत्कालीन अत्याधुनिक शस्त्रसामुग्री आणि साधनं निकामी करून टाकलं, एवढा प्रचंड पराक्रम केलेले सॅम माणेकशा यांना सुद्धा निवृत्तीनंतर सन्मान म्हणून फील्ड मार्शल हा हुद्दा देण्यात आला जिंकल्यानंतर. आणि जगात कधी जगातल्या कुठल्याही सेनेकडे तुम्ही बघाल तर तुम्हाला एक गोष्ट आढळेल की एखाद्या पराक्रमी सेनापतीला त्या देशाचा एक बहुमान म्हणून अशी उच्च, सर्वात उत्तम आणि उच्च अशी पदवी किंवा हुद्दा दिला जातो. तो सेवेसाठी नसतो, तो सेवेत नसतो, पण कायम त्याचा पराक्रम त्या देशाला, त्या समाजाला प्रेरणा देत राहावा यासाठी असे हुद्दे दिले जातात. अलीकडे सॅम माणेकशा यांच्यावर सिनेमा आला होता. सांगण्याचा मुद्दा असा की अयूब खान हा पाकिस्तानचा पहिला फील्ड मार्शल आहे की ज्याने पाकिस्तानमधली लोकशाही संपवली आणि पाकिस्तानच्या राजकारणामध्ये सेना दलाला आणि सेनापतीला महत्वाच्या आणि मुख्य पदावर आणून बसवलं. राजकीय प्रक्रिया आणि राजकारणाची प्रक्रिया, राजकीय पक्ष बनण्याची प्रक्रिया सुद्धा ज्याने साफ उद्ध्वस्त करून टाकली, तो पहिला फील्ड मार्शल आणि हा शेवटचा फील्ड मार्शल असं म्हणायला लागेल. कारण कदाचित यानंतर पाकिस्तान अस्तित्वात असेल की नाही याचीच शंका आहे. कारण पहिला फील्ड मार्शल अयूब खान हा फक्त फील्ड मार्शल नव्हता, भारताबरोबर पाकिस्तान पण वेगळा देश म्हणून स्वतंत्र झाला तेव्हा पाकिस्तानचा सेनापती हा जवळजवळ पुढची 3-4 वर्ष एक ब्रिटिश अधिकारी होता, मला वाटते ग्रेसी वगैरे असं काहीतरी त्याचं नाव होतं.
आणि जेव्हा ग्रेसी निवृत्तीचं वय झालं तेव्हा पाकिस्तान सरकारने निर्णय घेतला, यापुढे कुठचाही उसनवारीचा सेनापती पाकिस्तानच्या सेना दलाचा प्रमुख असणार नाही, पाकिस्तानीच कोणीतरी सेनाधिकारी हा पाकिस्तानचा सरसेनापती केला जाईल. आणि त्यामध्ये जे चार प्रमुख जनरल्स होते त्यापैकी सर्वाधिक सिनियर होता, त्यांनी व्हायचं नाकारलं आणि कुठून ना कुठून येऊन शेवटी सगळ्यात तुलनेने कनिष्ठ किंवा ज्युनियर असलेला पण पाकिस्तानी सेनेमध्ये ब्रिटिश काळापासून काम करणारा अनुभवी अधिकारी म्हणून अयूब खान यांना पाकिस्तानचा पहिला राष्ट्रीय पाकिस्तानी वंशाचा म्हणून सरसेनापती करण्यात आलं. त्यामुळे पाकिस्तानच्या पहिल्या सेनापतीपासून, ओरिजिनल पाकिस्तानी सेनापतीपासून सुरू झालेला पाकिस्तानी लष्कराचा लढाईचा आणि राजकारणाचा इतिहास हा अयूब खान यांच्यापासून सुरू होतो. आणि मला वाटतं ते फील्ड मार्शल झाले आणि त्यानंतर आता मुनीर हा फील्ड मार्शल झालाय. याचा अर्थ पाकिस्तानच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या वेळेला याला फील्ड मार्शल केलाय, जो बंकरमध्ये लपून बसलेला आहे आणि बंकरमध्ये लपून तो काय करतो माहित नाही, कारण भारताने लागोपाठ हल्ले चढवले, अगदी सीमा न ओलांडता सुद्धा पाकिस्तानचं भरमसाठ नुकसान केलं, नाक रगडून युद्धविरामाची मागणी करण्यापर्यंत पाकिस्तानला नामोहरम करून दाखवलं. असा पराभूत सेनापती बंकरमध्ये बसून काय करतो हा खरंच सगळ्या जगाला पडलेला प्रश्न आहे. आणि अशा पराभूत नाकर्त्या माणसाला पंतप्रधान शहाबाज खान हा अचानक फील्ड मार्शल करतो, त्याची काही कारणं असू शकतील, कारण फील्ड मार्शल हे शोभेचं पद असेल तर एक प्रकारे मुनीरला सरसेनापती पदावरून बाजूला करण्याची प्रक्रिया सुरू झाली असंही मानता येतं. कारण बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा आणि सिंध या तीन प्रांतामध्ये प्रचंड उठाव चालू आहे. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान तर पाकिस्तानच्या हातून गेल्यासारखं आहे. काही मोजकी मोठी शहरे सोडली तर बाकीचा सगळा प्रदेश, खैबर पख्तूनख्वा असो किंवा बलुचिस्तान असो, पाकिस्तानी सरकार, नागरी प्रशासन आणि पाकिस्तानी फौजेची तिथे हुकूमत राहिलेली नाही. आणि हे सगळं होत असताना पाण्याच्या टंचाईमुळे खवळलेल्या सिंध प्रांतामध्ये थेट जाळपोळ सुरू झालेली आहे. म्हणजे इकडे मुनीरला फील्ड मार्शल करण्यात आलं आणि लागोपाठ 24 तासाच्या आत सिंध प्रांताचा जो गृहमंत्री आहे त्याच्या घराला जमावाने आग लावली. कारण पाण्याअभावी जी तडफड सिंध प्रांतामध्ये चालू आहे, लोकांना प्यायला पाणी नाहीये, घरातल्या वापराला पाणी नाहीये, शेतीसाठी पाणी नाही, शेती करपून जाते कारण भारताने पाणी तोडले आणि जेवढं पाणी येतंय ते सगळं पंजाबमधले लोक वापरतायत आणि सिंधला अक्षरशः तहानेलेला ठेवलाय. त्यामुळे खवळलेले लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांच्या निदर्शन आणि आंदोलनावर गोळ्या झाडल्या गेल्यानंतर पोलीस आणि जे कोणी सरकारी होते त्यांच्यावर देखील जमावातून गोळ्या झाडल्या गेल्या. म्हणजे थेट यादवी युद्ध सिंध प्रांतामध्ये सुरू झाले. त्याला एकूण पाकिस्तानमध्ये जो यादवीचा नाटक उलगडतंय त्याला आवर घालण्याची क्षमता सुद्धा ज्या सेनापतीमध्ये राहिलेली नाही, त्याला फील्ड मार्शल करणं याला काय म्हणायचं याचा मी सकाळपासून विचार करतोय हा व्हिडिओ बनवण्यासाठी की आता मुनीरबद्दल बोलायचं तर काय बोलायचं. आणि जितका विचार करत गेलो तेव्हा माझा एक स्वभाव असतो की ज्याच्याबद्दल बोलायचंय, ज्याच्या कृतीबद्दल बोलायचंय, तो माणूस काय विचार करत असेल, त्याच्या डोक्यात काय चाललं असेल याचाही थोडा वेध व्हावा हा माझा स्वभाव आहे. कारण कुठच्याही पदावर असो, रस्त्यावरचा भिकारी असो किंवा एखादा मोठा उद्योगपती असो किंवा एखादा मोठा राज्यकर्ता असो, ती माणसं असतात आणि माणसं बुद्धीने आणि मनाने चालत असतात आणि त्यामुळे त्यांच्या मनात काय काय चाललंय, काय काय चाललंय याकडे जर आपण बारकाईने बघू शकलो तर मग त्यांच्या कृतीचा उलगडा करणं सोपं जातं. म्हणून मी जवळजवळ 5-6 तास हे मुनीर फील्ड मार्शल झाल्याची बातमी ऐकल्यापासून विचार करतोय करतोय, मला उलगडाच होत नव्हता की पराभूत सेनापतीला हाकून लावतात, त्याच्यावरती पाकिस्तानात त्याचा इतका मोठा हुद्दा देऊन सन्मान होतो, याचा अर्थ कसा लावायचा. आणि खुद्द मुनीर सुद्धा आपल्याला असं फील्ड मार्शल हा हुद्दा, सन्मान हुद्दा दिल्यानंतर कसा विचार करत असेल. आपल्यामुळे पाकिस्तानी सेना आणि पाकिस्तानची राष्ट्र म्हणून काय अवस्था होऊन गेली आहे, सगळीकडे दुःखाची अवकळा पसरली आहे. अगदी पाकिस्तानातले जे कोणी राष्ट्रवादी असतील त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे.
कारण उद्ध्वस्त झालेला आहे पाकिस्तान सगळ्या बाजूने. केवळ युद्ध आणि भारतीय हल्ल्यामुळे पाकिस्तान उद्ध्वस्त झालाय असं नाहीये. पाकिस्तान व्यवहारामध्ये, प्रशासकीय लेवलवर, राजकारणात, शेतीमध्ये, कुठचं म्हणाल, उद्योगामध्ये म्हणाल, त्या सगळ्या सामाजिक अवस्थेमध्ये सगळीकडून पाकिस्तान उद्ध्वस्त झालंय. आपल्या नॉर्मल भाषेमध्ये पाकिस्तान बर्बाद झालेलं आहे. आपले सेनापती भारताचे त्या दिवशी पत्रकार परिषदेत म्हणाले की पाकिस्तान को बर्बाद कर देंगे, आठवतं ना? तर पाकिस्तान बर्बाद झालाय आणि कोणामुळे झालाय? तर या मुनीर, जनरल मुनीरच्या आगंतुकपणामुळे, आडमुठेपणामुळे आणि खुळाचारामुळे पाकिस्तान उद्ध्वस्त झालाय. त्याचं दुःख करणं किंवा त्यासाठी आपली चूक कबूल करून देशाची माफी मागणं असं काहीतरी करण्याऐवजी तो आणि त्यांचा दिवाळखोर पंतप्रधान या अपयशी सेनापतीला जर फील्ड मार्शल करत असतील तर त्यांच्या डोक्यात काय विचार चालू असेल? हे जेव्हा डोक्यात आलं तेव्हा मला एकदम एक सिनेमाचं गाणं आठवलं. 60च्या दशकामध्ये देवानंदचा एक सिनेमा आला होता, हम दोनो. देवानंदचा डबल रोल होता आणि त्यातलं एक अतिशय गाजलेलं आणि आज सुद्धा लोकांच्या ओठावर असलेलं गाणं मला आठवलं, मैं जिंदगी को, ते आहे ना, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. त्यातल्या दोन ओळी ह्या सगळ्या पाकिस्तानच्या अवस्थेला आणि जनरल असीम मुनीरच्या अवस्थेला इतक्या शोभणाऱ्या आहेत, इतक्या शोभणाऱ्या आहेत. नाही तर आपण नेहमी म्हणतो की रोम जळत होतं आणि मुनीर काय तो तुमचा निरो हा फिडल वाजवत होता. आज पाकिस्तानची अवस्था बघितली तर कोणीही बुद्धिवंत माणूस, कोणीही संपादक काय म्हणेल? पाकिस्तानचे लोक म्हणतायत की पाकिस्तान जळतोय, भाजतोय, होरपळतोय आणि हा फिडल वाजवतोय असंच म्हणतायत. पण मला एक गंमत आठवली की ही मानसिकता कुठची असते, जी मानसिकता त्या हमदोनो नावाच्या सिनेमामध्ये देवानंदच्या गाण्यातून आलेली आहे. तो युद्धात गुंतलेला आहे, जाळपोळ, उद्ध्वस्तता, मृत्यू, रक्तपात याचं थैमान चाललेलं आहे. त्याच्यात तो म्हणतो, बर्बादियों का जश्न मनाना फिजूल था, बर्बादियों का जश्न, बर्बादियों का शोक मनाना, बर्बादियों का शोक मनाना फजूल था, बर्बादियों का जश्न मनाता चला गया. काय शब्द आहेत बघा. कवी 60 वर्षापूर्वी एक कवी एका सिनेमाचं गाणं लिहितो, बर्बादियों का शोक मनाना फिजूल था, म्हणजे त्याचा काही उपयोग नव्हता, पाकिस्तान बर्बाद झालाय, पण त्याच्यासाठी रडत बसून काय होणार होतं? रडत बसला म्हणून पाकिस्तान सुधारणार नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न तर करायचे नाहीत आणि प्रयत्न करणं आपल्या हाती नाही. मग काय करायचं? तो बर्बादियों को जश्न मनाता चला गया. तर मुनीर, जनरल मुनीर, शाहबाज शरीफ हे काय करतायत? ते पाकिस्तान बर्बाद झालाय त्याचाच उत्सव करतायत. तुम्हाला माहित आहे ना, युद्धविरामाच्या एक दिवस दोन दिवस आधी पाकिस्तानभर विजयाच्या मिरवणुका काढण्यात आल्या, विजयाचा जल्लोष सादर करण्यात आला. मोटरसायकली, गाड्या, घोडे रस्तो रस्ती मोठ्या शहरातून पळवले जात होते और जीत का जशन चल रहा था. प्रत्यक्षात पाकिस्तान पराभवाच्या कडेलोटावर उभा होता, कारण यांचे हे सगळे जशन झाल्यानंतर सकाळी उठून बघतात तर पाकिस्तानचे 9 हवाई तळ भारतीय क्षेपणास्त्रांनी उद्ध्वस्त केले होते. आणि त्यामुळे जगभर आणि आपल्याच समजदार समाजासमोर पाकिस्तानचे राज्यकर्ते आणि पाकिस्तानचे सेनाधिकारी तोंड लपवायला जागा नाही अशा अवस्थेत गेले होते. आपला सगळा इतका दारुण पराभव झालाय, आपण लढू सुद्धा शकलो नाही, आपण भारताच्या आक्रमणाला उत्तर सुद्धा देऊ शकलो नाही, ना की भारतीय सेनेच्या हल्ल्याला उत्तर देऊ शकलो ना रोखू शकलो. त्यामुळे लाजेने माना खाली गेलेली जी पाकिस्तानची फौज आहे त्याचा सेनापती उत्सव साजरा करतोय आणि स्वतःला एक मोठा सन्मान स्वतःच प्रदान करतोय, फील्ड मार्शल असीम मुनीर. बर्बादियों का शौक मनाना फिजूल था, बर्बादियों का जश्न मनाता चला गया. हे देवानंदचं गाणं आहे आणि खूप लोकप्रिय आहे. 60 वर्षानंतर सुद्धा त्या गाण्याची गेयता आणि शब्दाचं महत्व तितकंच आहे, पण ते इतकं जिवंतपणे बघता येईल. त्यातला काय तो हताश निराश विषय आहे तो बाजूला ठेवला तर असीम मुनीरने त्या अख्ख्या गाण्यातले ते दोन ओळी ह्या विनोदी करून टाकल्या. तो त्रागा करतोय देवानंद त्या सिनेमात ते गाणं म्हणतोय, तर त्याला त्रागा आहे, त्याला हिंसा युद्ध आवडत नाहीये, पण पर्याय नाही म्हणून लढावं लागतंय.
त्याला कळतं ही बर्बादी आहे, पण ती करण्यासाठी कर्तव्य म्हणून त्याला बजावावं लागतं. आणि इथे पाकिस्तानचा सेनापती आपल्या नाकर्तेपणाने अख्खा देश बर्बाद करतो, आपल्या सेना दलांची जगभर बेअब्रू करून घेतो, आपल्या युद्ध सज्जतेचा फज्जा उडवून देतो आणि परत त्याचाच उत्सव साजरा करतो. याचा अर्थ देवानंदच्या शब्दामध्ये जो आशय आहे की रडून तरी विचारा मुनीर काय करेल, पाकिस्तान सावरणार आहे, त्या नुकसानाची भरपाई करण्याची क्षमता पाकिस्तानकडे, जगभर भीक मागावी लागणार आहे, पाकिस्तानचे प्रश्न सुटणार आहेत. मुनीर रडत बसला, मुनीरने दुखवटा पाळला म्हणून पाकिस्तान पूर्वपदावर येण्याची बिलकुल शक्यता नाही. आधीच डबघाईला गेला होता, आता रसातळाला गेलाय, मग दुखवटा करून काय साध्य होणार? त्याच्यापेक्षा त्या दुःखाचाच उत्सव करणं, बर्बादियो का जशन पाकिस्तानात आत्ता चाललाय, त्याला बर्बादीचा उत्सव म्हणतात, बर्बादीचा जशन म्हणतात. आणि म्हणून माझ्या डोक्यात असं आलं की कदाचित आपला जीव वाचवण्यासाठी कुठल्या तरी खूप भूमिगत असलेल्या बंकरमध्ये लपून बसलेला फील्ड मार्शल असीम मुनीर देवानंदचं गाणं गुणगुणत असेल. बर्बादियों का शोक मनाना फिजूल था, बर्बादियों का शोक मना, बर्बादियों का जश्न मनाता चला गया. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.